नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्या जानकी घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस ती खूप तावातावाने म्हणत असते, ए जानकी चल निघ निघ माझ्या घरातून बाहेर. आणि हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप धक्का बसलेला आहे. तर ऐश्वर्याचा आरडाओरडा ऐकून सुमित्रा आणि नानासाहेब दोघेही रूममधून बाहेर येतात. त्यावेळेस सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं? ए म्हातारे ग बस, तुला काय कळतंय ग, असं म्हणून ती सुमित्राला ढकलून देते. आणि त्यानंतर नानासाहेब ऐश्वर्या तू तुझी लिमिट क्रॉस करू नको म्हणाल्यानंतर ऐश्वर्या त्यांनासुद्धा ए म्हाताऱ्या गप ना, अटॅक बिटॅक येईल गप बस. आता हे तिचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप धक्का बसलेला आहे. त्यानंतर जानकी ऐश्वर्याला सक्त ताकीद देते आणि म्हणते, हे घर सगळ्यांचं आहे आणि प्रत्येकाला ज्याचा त्याचा वाटा मिळालेला आहे. हे घर चौघांमध्ये वाटलं गेलेलं आहे. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, कोणाचं घर? हे घर आता माझ्या नावावरती झालेलं आहे. हे बघ प्रॉपर्टीचे कागद, हे पूर्ण घर माझ्या नावावरती आहे. हे ऐकून जानकीला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला आहे आणि जानकीला कळतं की ऐश्वर्याने हे मुद्दाम सगळं काही घडवून आणलेलं आहे. त्यानंतर जानकी तिच्या रूममध्ये जाऊन प्रॉपर्टीचे पेपर्स पाहत असते आणि पर्समधून तिच्या आईचा फोटो खाली पडतो आणि तो फोटो पाहून तिला खूपच भारावून आल्यासारखं होतं. तो फोटो पाहून जानकीला प्रश्न पडतो, हा फोटो ऐश्वर्याकडे ते नेमका आला कसा? आणि ती फोटो जोडून पाहते तर त्या दोघी मायलेकीचा फोटो असतो. इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकीने ऐश्वर्याचं गळा धरलेला आहे आणि ऐश्वर्याला ती म्हणत असते, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते, जीवही घेईन, मला लवकर सांग हे फोटो तुला कुठून मिळाला. त्यानंतर ऐश्वर्या पार्वतीचं नाव घेते आणि धक्का जानकीला बसतो.